IB7 news, आवाज नव्या युगाची.
आईच्या चिमुकल्या दर्शनची केली सावत्र बापाने हत्या. दर्शन घरी परतावा अशी आईची प्रार्थना, पण आईपासून मुलगा हिरावला. अकोट उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या पथकाने घेतला शोध. अकोट येथील राजस्थान चौकमधील 9 वर्षांचा दर्शन वैभव पळसकर बेपत्ता झाल्याने काल दुपारपासून सुरू झालेल्या शोधाला आज सकाळी अत्यंत हृदयद्रावक आणि धक्कादायक वळण मिळाले. चिचोना फार्म येथील गोमुखाजवळ एका बोरीमध्ये दर्शनचा मृतदेह आढळून आला. धक्कादायक म्हणजे त्याच्या सावत्र पित्यानेच त्याची निघृण हत्या केल्याचे समोर आले आहे. आईने मोठ्या विश्वासाने दर्शनला शाळेत सोडण्यासाठी त्याचा हात त्याच्या वडिलांच्या हातात दिला आणि शाळेत सोडण्याच्या बहाण्याने सावत्र बापाने दर्शनला पहिले बेपत्ता केले आणि मग त्याचा खून केल्याची माहिती समोर आली आहे. काल दुपारी 3 वाजल्यापासून दर्शन कोणालाही न सांगता घरातून निघून गेल्याने त्याच्या कुटुंबियांनी अकोट शहर पोलिसांशी संपर्क साधला होता. त्यानंतर दर्शनचा शोध घेण्यासाठी सहाय्यक पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल, अकोट शहरचे ठाणेदार माळवे, ग्रामीणचे ठाणेदार जुनघरे, अकोट शहर डीबी टीमसह तब्बल 60 पोलीस कर्मचाऱ्यांनी रात्रभर शोधमोहीम राबवली. माडी, खिनराखुद आणि आसपासच्या ग्रामीण भागातील ग्रामस्थांनीही या शोधकार्यात पोलिसांना सक्रिय मदत केली. रात्रभर चाललेल्या या शोधमोहिमेत प्रत्येकजण दर्शन सुखरूप घरी परतावा अशीच प्रार्थना करत होती. मात्र आज सकाळी चिचोना फार्म येथील गोमुखाजवळ एका बोरीमध्ये दर्शनचा निष्प्राण देह आढळल्याने सर्वांनाच मोठा धक्का बसला. प्राथमिक माहितीनुसार त्याच्या सावत्र पित्यानेच हे क्रूर कृत्य केल्याचे समोर आले आहे. या घटनेने अकोट शहरात हळहळ व्यक्त होत आहे. 9 वर्षाच्या चिमुकल्याचा अशा प्रकारे दुर्दैवी अंत झाल्याने नागरिक सुन्न झाले आहेत. पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास सुरू केला असून आरोपी सावत्र पित्याला ताब्यात घेतले असल्याची शक्यता आहे. या घटनेने समाजात तीव्र संताप व्यक्त होत असून अशा घटनांना आळा घालण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याची मागणी केली जात आहे. अमरावती जिल्ह्यातील दोघे अटकेत. या प्रकरणात पोलिसांनी अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जीच्या हिरापूर येथील आकाश साहेबराव कान्हेरकर, गौरव वसंतराव गायगोले यांना अटक केली आहे. दरम्यान ही हत्या का केली याचा शोध लावला जात आहे. अकोटचे उपविभागीय अधिकारी अनमोल मित्तल यांनी स्वतः तपास हाती घेत काल रात्रीपासून या प्रकरणाचा शोध घेतला. त्याचबरोबर त्यांच्या मदतीला 7 ऑफिसर आणि 60 अंमलदार या प्रकरणात सोबत होते. आज सकाळी दर्शनचे शव प्राप्त झाल्यानंतर दोन्ही आरोपींना ताब्यात घेतल्याची माहिती अनमोल मित्तल यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या प्रकरणात चार्जशीट लवकरच सादर करू. भारतीय न्याय संहितेच्या दिशानिर्देशानुसार या प्रकरणाचा तपास करण्यात येत आहे. श्याम महाजन, तालुका प्रतिनिधी, IB7 news, Akot.
काल रात्री 8:30 वाजताच्या सुमारास एक महिला अकोट शहर पोलीस स्टेशनला येऊन तशी तक्रार दिली की तिच्या 9 वर्षाचा मुलगा जे आहे ते मिसिंग झालेला आहे. ही माहिती मिळतानाच अकोट शहर पोलीस स्टेशनची टीम त्याच्यात त्यांचे अधिकारी, अंमलदार आणि त्यांचे नेतृत्व करणारे आपले ठाणेदार अकोट शहरचे, त्यांनी त्याचे शोध लावण्याचे काम चालू केला. आता काही दिवस अगोदरच माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्तेनी जे इनॉग्रेट झालेलं आपला CCTV system आहे, त्याचे तांत्रिक वापर करून आपल्याला असं कळालं, आपल्याला एक व्हिडिओ मिळाली ज्याच्यात तोच संशयित 9 वर्षाचे मुलगा जे मिसिंग झालेला आहे तो एक बाईकवर बसून दोन पुरुषांसाठी जाताना दिसते. आता जेव्हा आपण त्या व्हिडिओला अगदी जवळपास बघितलं तर आपल्याला असं समजलं की ते जे दोन पुरुष आहे ज्याच्यासोबत ते जाताना दिसते त्यांच्यापैकी एक पुरुष त्याच महिलासोबत पोलीस स्टेशनला आला होता. तेव्हा आम्हाला हे बात पहिल्यांदा समजली की हे जे पुरुष आहे ती महिलाच्या पहिला नवरा नाही आहे, दुसरा किंवा तिसरा नवरा आहे आणि तो ह्या मुलगेच्या सावत्र वडील होता. जसंच आम्हाला ही माहिती समजली की तेच ह्यांना घेऊन गेलेलं आहे, आम्हाला म्हणजे आपले अनुभवी पोलीस अधिकारी असल्याने आपल्याला समजून जाते की ह्याच्यात काही ना काही मोठा प्रकरण असण्याची शक्यता असते. तेव्हा मी सुद्धा पोलीस स्टेशनला दाखल झालो रात्री 12 वाजताच्या सुमारास आणि तेव्हापासनं ह्या गुन्ह्याचा तपास अधिकारी म्हणून मी स्वतःहून घेतला. त्याच्यानंतर मागचे आपण सर्व बघतच आहे, आपण इथे जे पहाडी टप्पा आहे अकोट आणि अमरावतीचे बॉर्डरवर शहानूर सँक्च्युरी जे आहे ते इथून जवळपास 10 ते 12 किलोमीटर असेल, जे मोठे मेळघाट टायगर रिझर्वचा एक भाग आहे. त्या टप्प्यामध्येच आपल्याला हे जे आरोपी आहेत, ते जे संशयित इसम जे आरोपी आहे ते म्हणत होते की त्यांनी कुठेतरी जे मुलं आहे त्याचे इस्माला, त्याची बॉडीला इथे कुठेतरी टाकलेलं आहे. तर मागचे 10 तासपासून सातत्याने अकोट उपविभागचे जे आपले पोलीस अधिकारी आणि अंमलदार आहेत, ते अकोट ग्रामीणचे असो किंवा अकोट शहरचे असो, त्यांनी परिश्रम घेऊन ते बॉडीला फायनली शोधला आहे आणि त्या बॉडीला आपण शोधून त्याला PM आणि इन्क्वेस्ट आणि इतर कार्यवाहीसाठी पुढे अकोटला पाठवलेलं आहे. हे अत्यंत दुःखदायक घटना आहे, परंतु ह्याच्यात अकोट आपले पोलीस टीमनी जे परिश्रम घेतलेला आहे त्याच्या मागे एकच कारण आहे की आम्हाला सर्वांना त्या 9 वर्षाच्या मुलासाठी इन्साफ पाहिजे आणि आम्हाला ते न्याय पाहिजे आणि आपली हाच धारणा राहते, आपला हाच हेतू राहते की आपण लवकरात लवकर 10 ते 12 पुढचे 1 किंवा 2 आज किंवा उद्या जास्तीत जास्त करून आपण ह्याची चार्जशीट दाखल करण्याचा प्रयत्न करू. आत्तापर्यंत आपण जे काही कारवाई केलेली आहे ते नवीन जे कायदा आहे BNSS, ज्याच्यातले भरपूर काही स्ट्रिक्ट प्रिकॉशन्स दिलेले आहे. प्रत्येक गोष्टीची व्हिडिओ रेकॉर्डिंग झाली पाहिजे, प्रत्येक गोष्टीच्या एक ई साक्ष्य म्हणून ॲप दिलेला आहे, वेगवेगळे प्रोसिजर्स दिलेले आहे. आत्तापर्यंत जे काही आपण केलेलं आहे ते सर्व त्या प्रोसिजर्सला मनात धरूनच केलेलं आहे आणि आमची अशी आशा आहे की पुढे सुद्धा आपल्याला ह्या केसमध्ये चांगले रिझल्ट्स दिसण्याला भेटणार आहेत. धन्यवाद.